हम्म.
तर चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ, शुभ संध्या शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. आपल्याला थोडस योग योग संजीवनी मॅडम घेत आहेत, pranayam आपण साडे अकरा ते बारा घेतोय आणि नुकतंच हे पुस्तक वा विश्लेषण सुरू केलेलं आहे, जीवन मुक्तीचा मार्ग. दोन दिवसच माझ्याकडे आहेत, होणार नाही म्हणून म्हटलं यातलं pranayam pranayam वर्गात वाचावं, कारण थोडंसं आपल्या योग ग्रंथांमध्ये काय म्हटलेलं आहे प्राणायामाबद्दल त्याचा थोडा आपल्याला अभ्यास करायचा आहे, कारण प्राणायामाचं आपलं उद्दिष्ट खूप वेगळं आहे. आपल्याला ध्यान साधकांच्या दृष्टीने pranayam यूज करून घ्यायचा आहे आणि आपले ध्यानातली उच्च अवस्था आपल्याला या प्राणायामातून शुद्ध वापर करून घ्यायचा आहे, त्या अवस्थेपर्यंत जायचं आहे, हे आपले उद्दिष्ट आहे. त्यामुळं आपले धार्मिक ग्रंथांमध्ये काय म्हटलेलं आहे, आध्यात्मिक ग्रंथांमध्ये काय म्हटलंय याचं सुद्धा ज्ञान घेणं गरजेचं आहे. तर स्वामी दत्तावधूतांनी काय म्हटलंय, सव्वीसावं प्रकरण आहे यातलं pranayam. तर त्यांनी म्हटलंय प्राणायामापासून खऱ्या अर्थाने योग साधना सुरू होते. आता योग याचा अर्थ ध्यान योगच लक्षात घ्या. योग म्हणजे शरीराच्या हालचाली नव्हे, शरीराच्या ज्या काही हालचाली करतो, आसनं करतो, ते सुद्धा योगासाठी. ध्यान योग म्हणजे जे काही आपण ब्रह्मांडात अहम ब्रह्मास्मी हे समजून घ्यायचे तेच योग. ब्रह्मतत्वात आपलं जे मर्ज होणार आहे, विलीन होणार आहोत, त्याचाच अर्थ योग असा आहे. त्यामुळं ही जी काही योग आपल्याला प्रेरित आहे, आपण ज्यासाठी ध्यान करत आहोत, ते खरी सुरुवात प्राणायामाने होते असं स्वामींनी म्हटले. प्राणायामाने शरीरातील नाड्या शुद्ध होतात व प्राणशक्तीवर विजय प्राप्त होतो. प्राणशक्तीवर विजय प्राप्त झाल्याने अनेक प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात आणि म्हणूनच या प्राणायामाच्या साधना तज्ज्ञ गुरूंच्या मार्गदर्शनाखालीच कराव्यात. आता आपण म्हणूनच मॅडमच्या मार्गदर्शनाखाली करतो. परवा गुरुवारी मी आले आणि एकच वेळ केला मॅडम सोबत, मला जी काही अनुभूती आली तेव्हापासून मी रोज pranayam करते, सूर्योपासना करते आणि खूप दोन चार दिवसात मला ट्रिमेंडस बेनिफिट जाणवलेले आहेत. तर मी सुद्धा आळशीच आहे योगाच्या बाबतीत, योग pranayam, पण मी ते सुरू केलेलं आहे. तर तज्ज्ञ व्यक्तींच्या मार्गदर्शनाखालीच करावं. तर आता पाणी पिल्यानंतर सुद्धा तीस मिनिटं करायचं नाहीये. नाक चोंदलेले असताना करू नये. पण सर्दी होती, मी केलं, उलट माझी गेली निघून. मन चिंताग्रस्त असताना, मनावर दबाव असताना pranayam करू नये. आणि आता नाडीशुद्धी pranayam स्वामींनी म्हटलेलं आहे, त्याच्यात त्यांनी म्हटले नाडीशुद्धीमध्ये कुंभक करायचा नाहीये, म्हणजे कुंभक नसतो, पण आपला व्हेरिएशन असू शकतं थोडं. आता उड्डियान बंध उड्डयन बंद नाही. त्याच्यानंतर स्वामींनी pranayam प्रकार दोन दिलेला आहे, तो कुंडलिनी जागृती pranayam. हे मला सांगायचे कुंडलिनी जागृती. या प्रकारामध्ये एक पूरक, चार कुंभक, दोन रेचक. तर एक चार दोन मॅडम घेतातच आहेत, त्याच्या दुप्पट घेतायत, दोन आठ चार घेतायत, अजून दहा वीस दहा चाळीस वीस सुद्धा आपण जाऊ शकतो, असं काही नाही. पण हा जो काही आहे की एक चार दोन या प्रमाणातला जो pranayam आहे त्यांनी कुंडलिनी जागृत होणार आहे. मग यांनी म्हटले त्यावेळेला आपण आकडे म्हणतो, त्यावेळेला तुम्ही मंत्र म्हणू शकता, ओम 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 काही वाटेल ते. एक चार दोन म्हणजे इथे मंत्र म्हणून सुद्धा मॅडम व्यवस्थित सांगतायत, तसंच करायचंय. पण याचा फायदा मला तो सांगायचाय. त्यांनी लिहिलेला आहे या प्राणायामाने कुंडलिनी शक्ती जागृत होते. म्हणजे मी ध्यान साधकांना का pranayam करा म्हटलंय, ते माझं उद्दिष्ट आहे आज हे पुस्तकाचे दाखले घेत तुम्हाला सांगण्याचे. मग खास कुंडलिनी जागृतीसाठी त्रिबंध सुद्धा करायचे. आता आपण शिवसरोदयातनं हे सगळं केलंच आहे, इथे सुद्धा स्वामींनी हे सगळं शिवसरोदयात आपण जे काय केलं ती पानं आहेत वीस तीस, ते सांगते दुपारी. पण त्याच्यानंतर pranayam आहे. आणि आता मूलबंध आहे, जालंधर बंध आहे आणि उड्डियान बंध आहे, हे सुद्धा मॅडम हळूहळू करून घेणारच आहेत. तर अशा प्रकारे त्रिबंध केल्याने कुंडलिनी शक्ती लवकर जागृत होते. दररोज किमान वीस pranayam करावेत, तर म्हणजे कुंडलिनी जागृत होऊन वरवर सरू शकते, वरवर सरकू शकते. याचा अर्थ आपण जे चक्र करतो हे चक्रा ध्यानच एक प्रकारचं आहे. चक्रातली घाण काढून टाकणे, चक्रा बॅलन्सिंग करणे, अं, हळूहळू ऊर्जा जर वर जाते तर हळूहळू वरच्या चक्रांपर्यंत आपण खालच्या चक्रातनं जाणार आहोत. pranayam तीन दिलाय, तो सुरू करा मॅडम उद्यापासून. अं, pranayam तीन काय दिलाय बघा, खूप सोपं आहे. नाक करत असेल तुम्ही माहिती नाही, नाकाने श्वास घेऊन तोंडाने एकदम जोराने बाहेर टाकायचे. आता हे ध्यानामध्ये आपण बरेच दिवस करत होतो, हे स्वामी मैत्र्यानंदांनी पण सांगितलं होतं bhastrika हे, तर हे तुम्ही करून घेऊ शकता मॅडम.
चालेल.
नाकाने श्वास घेऊन तोंडाने एकदम जोराने बाहेर सोडणे हे प्रथम करायचं. हा साधा pranayam असून कोणीही केला तरी चालतो. रिकामे पोट असताना हा pranayam करावा. पाच सात pranayam करताच पोटातील दूषित वायू बाहेर पडतात, म्हणून आपण करायला हरकत नाही एक दिवसाआड वगैरे. या प्राणायामाने भूक लागते व अन्नपचन होतं, म्हणजे तोंडाने बाहेर सोडण्यामध्ये सुद्धा फायदे आहेत. pranayam चार दिलाय शीतली pranayam, तो मॅडम करूनच घेतायत. आपण दिलेला सुद्धा आहे काही साधकांना की तुम्ही ज्यांना उष्णतेचे त्रास आहेत त्यांनी शीतली pranayam करा. तसंही प्राणायामाने उष्णता वाढते, लक्षात घ्या, म्हणून शेवटी शीतली pranayam करायची पद्धत आहेच आहे. तर हा pranayam मात्र दरवेळेला करा, कारण प्राणायामाने जे काही आपण उष्णता वाढून घेतो ती जरा कमी होईल. आता या शीतली प्राणायामाचे काय हे आहे, कावळ्याच्या चोचीप्रमाणे जीभ करून तोंडा हे करतात मॅडम, घेतात. या प्राणायामाने काय फायदे दिलेत बघा.
काकी मुद्रा.
या प्राणायामाने अजीर्ण, कफ, पित्त यांच्यामुळे होणारे रोग नष्ट होतात. आता कफाचे दोष सुरू होतील बघा, आपले सीझन बदललाय, यावेळेला थंडी खूप आहे, मग आपल्याला जरा कफासाठी ट्रायल करायलाच पाहिजेत, काय काय उपाय करायला पाहिजेत. तर शीतलीनी कफ सुद्धा नष्ट होतो. असं काही नाही शीतली आहे थंड आहे तर कफ होईल, नाही, उलट कफ पित्त हे रो नष्ट करतो. या प्राणायामात शरीर कावळ्याप्रमाणे निरोगी होते असे योगशास्त्रातील ग्रंथांमध्ये लिहिलेले आहे. याशिवाय या प्राणायामाने शरीर शीतल थंड होते, इतर प्राणायामाने वाढलेली उष्णता कमी होते. आता bhastrika pranayam पाच bhastrika. आता bhastrika पण मॅडम घेतात. मॅडम भस्त्रिकाचा सराव थोडं आपल्याला वाढवायचा आहे. या प्राणायामाने वात, कफ, पित्त नष्ट होतात बघा. भस्त्रिकेने सगळे त्रिदोष नष्ट होणार आहेत, वात, कफ, पित्त. जठर अग्नी प्रदीप्त होतो, कुंडलिनी जागृत होते. या प्राणायामाचे वैशिष्ट्य असे की ब्रह्मनाडीच्या मुखाशी कफाशी कफाचे जे गरळ साठलेले असते ते नष्ट होते. जसं आपलं हे पिनियल ग्लँड वर कॅल्किकेशन असतं, थोडंसं हाडासारखं कव्हर असतं, ते फुटावं लागतं, मग आज्ञाचक्र जागृत होतं. तसंच ब्रह्मरंध्राचं सुद्धा कवटीतलं ते फुटावं लागतं. म्हणजे आपल्याला ते काही जे मधुर मध आहे तो खाली गळायला लागतो, तो गळतो. तर म्हणून मी हे वाचतेय की आपल्याला आध्यात्मिक दृष्ट्या pranayam करायचेत. ब्रह्मनाडीच्या मुखाशी असलेले कफाचे जे गरळ साठलेले असते ते नष्ट होते, सुषुम्ना नाडी मोकळी होते. एकदा का आपण सुषुम्नेत राहायला लागलो की काही विचारायला नको, मग आपलं म्हणजे परमानंद, सुषुम्ना म्हणजे परमानंद. मग हे केलं पाहिजे भस्त्रिकेने. सुषुम्ना नाडी पण bhastrika सुद्धा तोटे देणारी आहे, त्यामुळे मॅडमच्या समोरच करायची आणि हळूहळूच करायची आणि हळूहळूच वाढवायची, एकदम आघोरीपणा करायचा नाही. कफाशी जे सरळ सागा साठले असते ते नष्ट होते, सुषुम्ना नाडी मोकळी होते. शिवाय ब्रह्मा, विष्णू, रुद्र या तीनही ग्रंथींचे भेदन या प्राणायामाने होते. आपण बघितलं चक्रांमध्ये ग्रंथी आहेत, मग ज्या चक्राच्या देवता या ब्रह्मा, विष्णू, रुद्र ग्रंथी कुठं आहेत आता सगळं शिकवलंय, त्या ग्रंथींचं सुद्धा भेदन होणार आहे. म्हणजे हे चक्र सगळी ऍक्टिव्हेट होणार आहेत या bhastrika प्राणायामाने. आता बघा, जोराने हवा वाहू लागते भस्त्रिकेत. या प्राणायामाने शरीरातील सर्व दूषित द्रव्ये नष्ट होतात, शरीरातील सर्व वायूंवर विजय प्राप्त होतो. या प्राणायामामुळे आपले शरीर पर्वतासारखे जड करू शकतो.
या प्राणायामाने योगी हवेत अधांतरी तरंगू शकतो. आपल्या देहाला किंवा आपल्या देहातील एखाद्या अवयवाला इतके काही जड करू शकतो की पहिलवान सुद्धा त्याला उचलू शकत नाही. दहावीस माणसे त्याचा पाय अथवा हात आपला हलवू शकत नाही. हा pranayam सिद्ध झाल्यानंतर bhastrika योग्याला अनेक सिद्धी प्राप्त होतात. पण म्हणून जर तुम्ही bhastrika करायला लागला तर पोटात दुखून घेणारे, नाही नाही ते परिणाम करून घेणारे. अति तेथे माथी असतो, मोह आपल्याला खूप होतो. आपण काय करतो, डिटर्मिनेशन करतो त्यावेळेला खूप उत्तेजनातून करायला लागतो. मग भस्त्रिकाच वीस मिनिटं असं करायचं नाहीये, मोह आवरायचा आहे. म्हणून हे पण लक्षात ठेवा. इथे काय लिहिलं नाही स्वामींनी, पण मी सांगते. हा pranayam सिद्ध झाल्यानंतर योगाला अनेक सिद्धी प्राप्त होतात. यामुळे योगशास्त्रामध्ये या प्राणायामाचे खूपच महत्व आहे. योग साधनेतील अर्धा भाग या एका pranayam, म्हणजे अर्धा योग या केवळ भस्त्रिकेरण. मग आता कळलं मैत्र्यानंद का करून घेतात ते. आणि ही जी काही स्वामी करून घेतात त्याच्या मागे सुद्धा या ओशोंच्या ह्याच्यात ते क्रिया आहेत. आणि त्याच्याही पलीकडे हे आपण जे म्हणतो विज्ञान भैरव तंत्र, त्यातला सुद्धा तो विधी आहे. खूप पॉवरफुल विधी आहे हा bhastrika pranayam. आता शीतकारी pranayam आहे. शीतकारी शीतकारी pranayam म्हणजे जीभ बाहेर काढायची आहे, तोंडाने श्वास घ्यायचा आणि नाकाने रोखायचा आहे. तो शीतकारी, शीत आवाज येतो. हे मॅडम करून घेतील मधून अधून. हा pranayam केल्याने आळस, निद्रा, क्षुधा, तृष्णा यांचे हरण होते. हा पण pranayam शरीरात शीतलता निर्माण करतो, मनाची एकाग्रता वाढवतो, डोळे आणि मेंदू थंड ठेवतो. आणि कुंडलिनी जागृत झाल्यानंतर वर लिहिलेला pranayam व्यतिरिक्त आणखीही काही pranayam आपोआप होतात. ऍक्च्युली एकदा कुंडलिनी <coughs> जागृत झाली तुम्ही नुसतं स्वस्थ बसायचं, ते करून घेते सगळं. pranayam करून घेते, योगासनं करून घेते, सगळं करून घेते, मंत्र म्हणून घेते सगळं. तर इथे स्वामींनी तेच म्हटले, प्रत्येक प्रकृतीनुसार योग माया कुंडलिनी साधना करून घेते. बघा, योगाची माया सुद्धा कुंडलिनीच आहे. <coughs> आवश्यक ते pranayam, आसने, मुद्रा इत्यादी सर्व गोष्टी जगत माता कुंडलिनी. काल मी तुम्हाला म्हटलं तेच आहे, कुंडलिनीच जगत माता, सगळ्या ब्रह्मांडाचीच आई कुंडलिनी आहे. सोहम साधनेनेही कुंडलिनी जागृत होते, ध्यानानेही कुंडलिनी जागृत होते.
कुणाची कुंडलिनी कशी जागृत होईल हे सांगता येत नाही. आता कुंभकाचं दिले. प्राणायामाने शरीर व मन यावर पूर्ण विजय प्राप्त होतो. तरीही योग तज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच pranayam करणे उचित ठरते. अन्यथा प्राणायामाने हानी होण्याची शक्यता असते. किमान एकवीस pranayam तरी करावेत असं स्वामींनी म्हटलेलं आहे. आणि काही दिवसानंतर प्राणायामाची संख्या वाढवली तरी चालेल. ज्यांना साधनेत प्रगती हवी असे वाटते त्यांनी प्राणायामाच्या संख्येत हळूहळू वाढ करत जावे. दररोज तीनशे तेहतीस pranayam केल्याने, हळूहळू वाढत नेल्यानंतरच बरं का, तीनशे तेहतीस pranayam केल्याने सहा महिन्यात नाड्या शुद्ध होतात. परंतु याच बरोबर सात्विक भोजनाची आवश्यकता असते. दररोज अर्धा चमचा तूप घ्यावे. तर तूपही कोणी खात नसेल तर सुरू करा गाईचं साजूक तूप. pranayam करून झाल्यावर डोळे मिटून ध्यान करावे. आपले सर्व लक्ष भ्रूमध्याच्या ठिकाणी केंद्रित करावे. हळुवारपणे दीर्घ श्वसन चालू ठेवावे. आज मी सूर्योपासनेच्याही ग्रुपवर तेच टाकलंय. सूर्य उपासना सुद्धा झाली की लगेचच इथे करा, तसंच इथे pranayam झाल्यावर ते. मन चंचल झाल्यास आपला श्वास कोठे जातो ते पाहावे. ऋषी मुनींनी सांगितलेला क्रिया योग हाच असून याला लहरी माश्यांनी उलट पावन ठोके मारे खोले दरवाजा असे म्हटले आहे. श्री महाअवतार बाबाजींची ही साधना लहरी माश्याने शिकवली. तुम्हाला कळलं, आपण सगळं काही करून घेतो, आपण आपलं चाललंच आहे, ते करून घेतच आहे. आपल्याला काय माहिती आहे क्रियायोगाचं आहे. आपण हे करतोच की कुठं कुठं चाललाय श्वास ते बघत जायचं. श्वास सोडताना सो व श्वास घेताना सो व सोडताना हम असा सोहम जप करावा किंवा अखंड ओम ओम असे म्हणत राहावे व श्वासावर लक्ष ठेवावे. ध्यान सांगितलंय, हळूहळू आपला श्वास खूप खोल जात आहे असा अनुभव येतो. श्वास जितका खोल तितकी मनाची एकाग्रता वाढत जाते. मनाची एकाग्रता जशी वाढत जाते तस तशी विचारशून्य अवस्था प्राप्त होते. या विचारशून्य अवस्थेत जास्तीत जास्त राहण्याचा प्रयत्न करावा, म्हणजेच योग. कळलं योगाची व्याख्या काय आहे? योग काय आहे? ध्यानातून जी अवस्था येते, आपण जो अनुभवतो की श्वासच होत नाही आता, आणि मग डीप खोल कुठंतरी बारीक चाहूल असते, मन त्यामुळे शांत होतं. आणि या विचारशून्य अवस्थेत राहणे म्हणजेच योग.
मन विचार शून्य करणे जमू लागल्यानंतर मनाला कल्पना शून्य बनवावे लागते. मन शंभर टक्के कल्पना शून्य झाल्यानंतर खऱ्या अर्थाने योग साधनेची सुरुवात होते. बघा, योगा योग साधना कुठून सुरुवात होते? तर मनही विचार नकोत आणि कल्पना पण नकोत मनाला कुठल्या. कल्पना नको म्हणजे पांढरा रंग दिसतो, मी आता हवेत उडते, शरीर लाईट झाले, काहीच कल्पना पण नको. आणि हे सगळं शून्य झाल्यावर खऱ्या अर्थाने योग साधनेची सुरुवात होते. आता पुढे सगळं हे आपण जे काही शिकलोय, पंचप्राण, उपप्राण, सगळं त्याची पण महती दिलेली आहे. शिवसर्वोदयात शिकले, हे काय आता घ्यायची गरज नाहीये. चक्र आहेत, हे आहे. तर हे मला सगळं अधूनमधून येऊन तुम्हाला सांगायचे. अजून एक पुस्तक काढून ठेवले pranayam वर, आता पुढच्या महिन्यात ते बघून जास्त डिटेल करू. तर याच्यामधनं सुरुवातीचं मला सांगायचं मॅडम, नुसता श्वास घ्यायचा आणि तोंडाने बाहेर काढायचं हे सुरू करू शकतो आणि शीतली शीतली करू शकतो, बस.
हो हो.
बाकी सगळ्यांचं कसं चाललंय, काही कोणाला विचारायचं असेल मला तर विचारू शकता. माधुरी मॅडम अतिशय छान घेत आहेत, तुम्ही सुद्धा बारीक निरीक्षण करत आहात आणि तुम्हालाही फायदा बघत आहात, स्वतःला झालेला फायदा बघायला पाहिजे ना.
धन्यवाद.
तर छान चाललंय एकंदरीत. तर हे अजून एकवीस तरी pranayam होतात का नाही बघा जरा थोडस.
हो.
चला, धन्यवाद सगळ्यांना. काही विचारायचं असेल तर विचारू शकता.